रांजणी येथे जिल्हा परिषद उर्दू शाळेत आनंदनगरीचे आयोजन. घनसावंगी तालुक्यात रांजणी येथे जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेत मंगळवारी आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी शाळेत विद्यार्थी आनंदनगरीमध्ये विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे दुकाने लावली होती. पालक व गावातील नागरिक या आनंदनगरीमध्ये विविध पदार्थाचे स्वाद घेतले. शाळेचे विद्यार्थ्यांचे गणित विषय या ज्ञान मिळावे, या पैशांची ओळख व्हावी तसेच व्यवसायाचे ज्ञान व्हावे या उद्देशाने आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले. आप आपले मुख्याध्यापक इलियास पठाण यांनी सांगितले. या प्रसंगी गावातील नागरिक, पालकांनी विद्यार्थ्यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी सरपंच अमोल देशमुख, उपसरपंच रहीम शेख, केंद्रप्रमुख गोविंद बागल, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इरफान तांबोळी व सर्व सदस्य आणि गब्बर संघटनाचे जिल्हाध्यक्ष रशीद शेख, असलम कुरेशी, कैलाश वरखडे, इरफान शाह, असलम बागवान, शेख सरफराज कुरेशी, शोएब काझी, इलियास कुरेशी व सर्व शिक्षक उपस्थित होते.